श्री स्वामी समर्थ मंडळी, यावर्षी मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तर आपण महिलांनी मकर संक्रांतीला नेमकी कोणत्या रंगाची साडी घालायची किंवा कोणत्या रंगाची साडी आपल्याला वर्ज्य करायची आहे, तसेच आपण बांगड्या घालत असताना बांगड्यांचा रंग कोणता असावा किंवा बांगड्या बाबतीतचे कोणते नियम आहेत की ते आपल्या महिलांना आपण पाळायचे आहेत. यासोबतच जर तुम्ही नाकामध्ये नथ घालणार असाल तर आपल्याला कोणती नथ ही वर्ज्य करायची आहे. तसेच आपण जेव्हा केसामध्ये गजरा माळू किंवा आपण फुले लावू तर ते आपल्याला कोणता गजरा आपल्याला चुकूनसुद्धा घालायचा नाही. संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे तर आपल्याला हळद वापरायची की नाही किंवा सोन्याचे दागिने आपण वापरावे की नाही, याशिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी चुकूनसुद्धा घालायचा नाही, याशिवाय आपल्याला एक अन्नपदार्थसुद्धा चुकूनसुद्धा खायचा नाही. असे सर्व काही प्रश्न आपण मकर संक्रांतीच्या बाबतीत कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, तसेच आपण मकर संक्रांतीसाठी महिलांनी शृंगार करताना कोणते नियम पाळावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभरून आनंदाचे आणि यशाचे जावो, तसेच तुम्हाला चांगले आरोग्य, यश आणि आनंदाने तुमचे जीवन हे भरभरून जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, सर्वात पहिले आपण मकर संक्रांत ऐकूयात. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. वार मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा हा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. तर किंक्रांत करीदिन बघा, आपल्या पंचांगामध्ये हा किंक्रांत हा करीदिन म्हणून दाखवलेला आहे. तर बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत आलेली आहे. तर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती, तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही करू नयेत असं सांगितलेलं आहे. आता कामविषयक सेवन म्हणजे आपल्याला या दिवशी धूम्रपानसुद्धा करायचं नाही आणि आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला मांसाहार करणंसुद्धा आपल्याला कटाक्षानं टाळायचं आहे. तर मंडळी, तुम्ही जर लक्ष देऊन जर व्यवस्थित संक्रांत ऐकली असेल तर बघा, यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपण संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र आपण परिधान करू नये असं शास्त्र आपल्याला सांगतं. तर अशी आपली पारंपरिक परंपरा आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर आपण संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र आपण परिधान करू नये, म्हणजेच पिवळ्या रंगाचे कपडे महिलांनी व पुरुषांनी किंवा घरातील मुलांनी सर्वांनीच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही. त्यासोबत तुम्ही हिरवा, लाल, जांभळा, निळा, गुलाबी, केशरी अशा विविध रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. त्यासोबतच तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडेसुद्धा तुम्ही घालू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग आपण का परिधान केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर सूर्यदेवाची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं होतं. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण काळा रंग परिधान करू शकतो. या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो की उष्णता हा शोषून घेणारा रंग आहे, तर त्यामुळे सुद्धा थंडीमध्ये काळ्या रंगाचे कपडे वापरले जातात आणि विशेषतः मकर संक्रांतीमध्ये काळा रंग परिधान करणे शुभ मानला जातो. त्यामुळे आपण ह्या विविध रंगाच्या कपड्यासोबत जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आवर्जून तुम्ही घालू शकता. परंतु जर तुमच्या घरामध्ये तुमच्या कुळामध्ये जर परंपरा असेल की काळा रंग घातला जात नाही तर अशा वेळेस तुम्ही काळा रंग नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण त्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे सोडून कोणत्या पण रंगाचे तुम्ही वस्त्र हे परिधान करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर फक्त मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान केला आहे तर त्यामुळे आपल्याला पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे आपण या दिवशी घालू शकतो. आता आपण बांगड्या घालण्याबाबतचे काय नियम आहेत तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर बघा, जेव्हा आपण बांगड्या घालत असताना सर्वात शुभ रंग म्हणजे हिरवा आणि लाल.
तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला किंवा तुम्ही लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता, पण तुम्ही चुकूनही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही. आणि त्यामध्ये तुम्ही आणखी एक नियम लक्षात ठेवा. तर बघा, बांगडी जेव्हा पण तुम्ही सणाच्या निमित्ताने सवासणी आपण जेव्हा बांगड्या घालतो तर त्या नेहमी काचेच्याच बांगड्या घाला किंवा आणखी एक लाखेच्यासुद्धा बांगड्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने भरल्या जातात, परंतु एकसुद्धा बांगडी ही पिचकी आपल्याला घालायची नाहीये. जर आपण बांगड्या घालत असताना एखादी बांगडी त्याची पिचली तर आपण ती काढून टाकायची, कारण बघा ते शुभ मानलं जात नाही आणि ते दरिद्र्याचं लक्षण मानलं जातं. तर त्यामुळे तुम्ही बांगड्या भरताना हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि नेहमी बांगड्या घालत असताना आपल्याला एका हातामध्ये चढत्या याने म्हणजे एक जास्त बांगडी घालायची, म्हणजे जर तुम्ही एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सहा तर घातल्या तर एका हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या. तर अशा प्रकारे एक बांगडी जास्त अशा नियमाने तुम्ही बांगड्या ह्या घालायच्या असतात. आणि यावर्षी मकर संक्रांतीने मोती धारण केलेला आहे तर त्यामुळे आपल्याला मोत्याच्या बांगड्यासुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. आणि साडीबद्दल आणखी सांगायचं झालं तर बघा, आपण मी तुम्हाला इतर ही सर्व माहिती सांगितली, परंतु बघा आपण सवाशीन आहोत तर त्यामुळे आपल्याला चुकूनसुद्धा पांढऱ्या रंगाची साडी मकर संक्रांतीला घालायची नाही. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता आपण आपल्या केसामध्ये जो गजरा माळू तर त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, आपण मकर संक्रांत म्हटलं की शृंगार करतो आणि केसामध्ये फुलं माळतो, गजरा घालत असतो. तर आपल्याला यावर्षी चुकूनसुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाची फुलेसुद्धा आपल्याला घालायची नाहीत. बघा, यामध्ये पिवळ्या कलरची शेवंती येते, तर त्याचीसुद्धा आपल्याला वेणी, गजरा जो काही आहे तो पिवळ्या रंगाचा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर यावर्षी संक्रांत देवीने वासाकरिता जाईचं फूल घेतलं आहे, तर आपण गजरा लावताना जाईच्या फुलांचा आपल्याला गजरा लावायचा नाही. तुम्ही इतर कोणत्याही फुलाचा तुम्ही गजरा लावू शकता, परंतु तुम्हाला इथं जाईच्या फुलाचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर प्रश्न पडतो की आपण संक्रांत ही पिवळ्या रंगावर आहे तर मग आपण हळदी कुंकू करताना आपण हळद वापरायची की नाही, कारण त्या दिवशी आपण पूर्ण शृंगार करतो, परंतु आपण हळद आणि कुंकू लावल्याशिवाय आपला शृंगार हा पूर्ण होत नाही. तर बघा, असा अनेक जणांना प्रश्न पडू शकतो की संक्रांत जर पिवळ्या रंगावर आहे तर मग त्या दिवशी हळद लावावी की नाही आणि सोन्याचे दागिने वापरावेत का? तर हळद ही संक्रांती सणाला अतिशय मुख्य अशी गोष्ट आहे. बघा, हळदी कुंकवाचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा हळद कुंकू याला खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे हळदीचा आणि पिवळ्या रंगाचा काहीही संबंध नाही. आणि जर पूजाच करायची म्हटलं तर बघा हळद कुंकूशिवाय तर ती अपूर्ण आहे. तर हळद ही अतिशय पवित्र अशी गोष्ट आहे, तर त्यामुळे तुम्ही हळद ही वापरायची आहे. आणि आता दागिनेसुद्धा तुम्ही सोन्याचे वापरू शकता. दागिने घालत असताना तुम्ही कोणतेही मोत्याचे दागिने तुम्हाला घालायचे नाहीत, कारण यावर्षी संक्रांत देवीने मोती धारण केलेला आहे, तर त्यामुळे आपल्याला कोणत्याही मोत्याच्या प्रकारातले कोणतेही दागिने आपल्याला घालता येणार नाही. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की आता खूप जणींकडे सोन्याची जरी नथ असली तर त्याला साज हा मोत्याचा असतो, तर तुम्हाला तीसुद्धा नथ यावर्षी आपल्याला वापरता येणार नाही आहे. तर तुम्ही जर तुमची पूर्णपणे सोन्याची नथ असेल किंवा मग त्या नथीला तुमच्या जर डायमंड असतील तर तुम्ही ती नथ इथे वापरू शकता, परंतु तुम्हाला मोत्याचे दागिने आणि मोत्याचा साज असलेली नथसुद्धा तुम्हाला इथे वापरता येणार नाही, कारण संक्रांत देवीने मोती धारण केलेला आहे आणि ज्या ज्या वस्तू संक्रांत देवीने आप परिधान केलेल्या असतात तर त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर त्यामुळे तुम्ही हे मुख्य दागिने तुम्हाला अजिबात वापरता येणार नाही. आता ही सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या परंपरेनुसार सांगत आहे. आपले पूर्वज आणि आपलं शास्त्रसुद्धा असं सांगतं की संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात तर त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर त्यामुळे तुम्हाला ही सर्व माहिती मी दिलेली आहे. परंतु आता हल्लीच्या काळामध्ये जर कोणी ह्या गोष्टी जर मानत नसेल आणि तुमच्या घरामध्ये अशी परंपरा असेल की ह्या गोष्टी मानल्या जात नाही, तर तुम्ही अवश्य तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही परिधान करू शकता किंवा तुम्हाला जे पाहिजे ते दागिने तुम्ही या दिवशी घालू शकता. पण बघा, बऱ्याच भागामध्ये संक्रांत पाळली जाते. जी संक्रांत देवीने परिधान केलेल्या वस्तू असतात किंवा ज्या खाण्याचे सुद्धा जे अन्नपदार्थ संक्रांत देवीने खाल्लेले असतात तर ते आपण या दिवशी तरी वर्ज्य करत असतो. तर आपल्याला असा कोणता पदार्थ आहे की तो आपल्याला चुकूनसुद्धा खायचा नाही, तर याबद्दलसुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊयात. सगळ्यात पहिले तर बघा, चुकूनसुद्धा घरामध्ये या दिवशी तुम्ही मांसाहार करू नका. त्यानंतर संक्रांत देवीने पायस भक्षण केलेलं आहे. पायस म्हणजे बघा तर खिरीचाच पदार्थ असतो. थोडक्यात सांगायचं झालं तर खीर. तर या दिवशी आपल्याला खीर बनवायची नाही आणि आपल्याला ती खायची सुद्धा नाही. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती ही कशी वाटली तर हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी तुम्हाला जे काही नियम सांगितले तर बघा, तुमच्या परंपरेनुसार जर ते तुम्ही पाळत असाल तर ते नक्की पाळण्याचा प्रयत्न करा.
आणि जर कुणाला विश्वास नसेल किंवा ह्या गोष्टी तुम्ही मानत नसाल तर तुम्ही नाही पाळले तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.